Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई तालुक्यातील तलवाडा परिसरामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान म्हणून गेवराई तालुक्याचे माजी आमदार अमरसिंह पंडित हे प्रामुख्याने उपस्थित होते. यांच्या हस्ते प्रथम ध्वजारोहण करून महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमासाठी तलवाडा परिसरातील माजी जिल्हा परिषद सदस्य युवराज डोंगरे, गीताराम डोंगरे, विजय डोंगरे, बाबासाहेब आठवले, दादाराव रोकडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश हत्ते, माजी पंचायत समिती सभापती आसाराम मराठे, आनंद डोंगरे, मदन करडे, प्रेमराज मोरे, अरुण डोंगरे व सर्व भीमसैनिक व गावातील व परिसरातील नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होत्या. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. त्यामध्ये रागिनी गांधीले, पूजा डोंगरे, मयूर गांधीले, स्नेहल गांधले या विद्यार्थ्यांनी लाडाचे बाळ माझे भीमाच्या गाण्यावर नाचत तर भीमगीताचा ठेका धरत छान असं गीत गायलं. अशा अनेकांनी त्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. तर कार्यक्रमाचे आयोजन भीमज्योती समितीकडून माजी आमदार अमरसिंह पंडित यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश गांधले यांनी केलं, तर जिल्हा परिषद माध्यमिक शाळा तलवाडा मुख्याध्यापक विजय डोंगरे यांनी कार्यक्रमाचं आभार मानलं. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
घरात नव्हती लाईट म्हणून दिव्याखाली केला अभ्यास जाऊन, दिव्याखाली केला अभ्यास जाऊन, दिव्याखाली केला अभ्यास जाऊन. मास्तर म्हणायचा वेटाळ होईल, कोण पाटी अर तुझं तू घेऊन, कोण पाटी अर तुझं तू घेऊन. शिकून सवरून नावच केले, शिक्षणाला महत्त्व दिले. मला त्यांच्या पावली चालायचंय, मला त्यांच्या पावली चालायचंय. मला भीमबाबांनी शिकायचंय, मला भीमबाबांनी शिकायचंय. शाळेत जायला वाटायची भीती, शाळेला दौलत काहीच नव्हती, शाळेला दौलत काहीच नव्हती, शाळेला दौलत काहीच नव्हती. झोळीत दोनच पुस्तके होती, आता भीमाची पुस्तके किती, आता भीमाची पुस्तके किती, वर्गाबाहेर काढले जरी, जिद्द सोडली नाही तरी. गाणं मास गाऊन सांगायचंय, गाणं मास गाऊन सांगायचंय, मला भीम बाबावानी शिकायचंय, मला भीम बाबावानी शिकायचंय, शिकायचंय. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.